पेनूर, तालुका मोहोळ या गावचे ते.
उत्सव सगळीकडे होत आहे, राष्ट्रीय सण आहे, कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल, काय सांगा? लोकशाही खाली घ्या.
मुळातच आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानींनी अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांना पहिल्यांदा मी आदरांजली व्यक्त करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या भारतीयांसाठी सगळ्या सगळ्यात आनंदाचा आजचा दिवस आहे. त्या दिवशी मी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्याच सोलापूरवासियांना आणि अख्ख्या Maharashtra आतल्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
लोक तर सोलापूरकरांच्या दृष्टीनं अनेक गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, मात्र एक प्रश्न सोलापूरकरांचा पडला की साधारणतः अमेरिकन टॅरिफ लावल्यामुळे अडीचशे कोटी रुपयांची निर्यात जी होती असा एक प्रश्न सोलापूरच्या निर्यातदारांसमोर आहे. काय तोडगा काढला जाईल, काही आपण मागणी करणार का पालकमंत्री?
आता ह्या देश पातळीवरचे आंतरराष्ट्रीय विषय आहेत, परंतु आदरणीय मोदींचं सरकार सक्षम आहे, त्याच्यावर मार्ग काढले जातील आणि कालांतराने बदललेली परिस्थिती आपण पाहाल.
तर अतिवृष्टी जी आहे जिल्ह्यात अनेक ठिकाणी झालेली आहे, शेतकरी जे आहेत ते आशेनं बघतायत आपल्याकडे सरकार म्हणून काही मदत त्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. आपण काय पाहणी करणार मदत?
नाही, अतिवृष्टी ज्या ज्या ठिकाणी झाली त्यासाठी कलेक्टर महोदयांचं लक्ष आहे, ते पाहणी माहिती घेत आहेत, पंचनामे चालू आहेत. आवश्यकता भासली तर मी स्वतः त्या अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पाहणीसाठी मी स्वतः पण जाईल. तेव्हा शासन कायम शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे आणि याही प्रसंगामध्ये शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
भाऊ, सोलापूर मुंबई विमान सेवेचा उड्डाण योजनेअंतर्गत योजना लागू होणार आहे. कशा पद्धतीने किती दिवसात ती योजना लागू होऊ शकते आणि किती विमान सेवा कधीपर्यंत सुरू होईल?
आपल्या सगळ्या सोलापूरवासियांचा स्वप्न कदाचित काही दिवसातच तुमचा प्रश्न संपणार आहे, जो प्रत्येकाला आपण विचारता की कधी विमानसेवा मुंबई पुण्याची चालू होईल. त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नुकत्याच झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला. व्हायबिलिटी गॅप फंडिंगचा निर्णय आता झालेला आहे आणि पुणे मुंबई किंवा आणखीन काही विमान उड्डाणं करण्यासाठी सोलापूरमधनं तयार होतील, त्याचा प्रश्न जवळजवळ निकाली निघालेला आहे. आणि इतिवृत्त फायनल व्हायच्या अगोदर सोमवारीच आपण त्याचा जी आर काढतोय आणि तो आपण दिल्लीला पाठवतोय. आदरणीय मुरली मोहोळ जी आपले केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आहेत, तर ते त्याच्यावर तातडीनं कारवाई करतायत आणि आपलं सगळं व्यवस्थित घडलं तर जे आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या दिवशी ही उड्डाण सेवा चालू होईल.
हो, खरं तर टेरिफमुळे जवळपास अडीचशे कोटी रुपयांचा फटका जो आहे सोलापूरच्या वस्त्रोद्योगाला बसणार आहे. या संदर्भात काही तोडगा निघू शकतो का आणि मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भातली काही कल्पना देणार आहोत?
आणि नक्की मुख्यमंत्री मोदयांसोबत या संदर्भात चर्चा करू आणि कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, उद्योजकाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने सरकार पावलं उचलेल, त्याबद्दल आपण सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
भाऊ, सैनिक जे सोलापूरचे आहेत त्या हुतात्म्यांचा उल्लेख करताना एका हुतात्म्याचं नाव, कुमार नाव आपल्याकडनं राहून गेलं, काय कारण होतं, काय सांगा त्या सगळ्या?
मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे. त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे. या जिल्ह्याच्या अनुषंगाने मी जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली. पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्या हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे, संवेदना त्यांच्याप्रती व्यक्त केलेलं आहे.
भाऊ, मुख्यमंत्री रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. नेमके काय सोलापुरात कार्यक्रम होणार आहेत, काय सांगा?
सोलापुरात माननीय विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातनं जो हाऊसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हाऊसिंग प्रकल्पाच्या घर प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय येतात. त्याच्याविषयी काही वेगळे खूप कार्यक्रम नाही आहेत. तिथून पुढे ते कोल्हापूरचा हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी तेच कोल्हापूरला जाणार.
तो राज ठाकरे असं म्हणतायत की मुंबईमध्ये फक्त दोनच सेनांची ताकद आहे, तिसरा कुठला पक्ष जो आहे तो तिथे प्रभावी ठरणार नाही.
तर महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा निर्माण झालेला आहे.
कुठं कुठं
शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरे मनसे असं राज ठाकरे म्हणतात मुंबईमध्ये, दुसरा कुठला?
आता मी याच्यावर अधिकच बोलावं असं मला वाटत नाही, पण अख्ख्या Maharashtra ने जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे. त्यामुळं याच्यापेक्षा मी काय सांगायचं आवश्यकता नाही. अपक्ष पण आमदार निवडून येतात, पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. याच्यावरून आपण कोणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे.
दुसरीकडे इम्तियाज जलील असं म्हणतात की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही मटन बिर्याणी मटन बिर्याणी खाण्यासाठी यावं आज संभाजीनगरमध्ये. खरं तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अनेक महापालिकांमध्ये मटणावरती मटन विक्रीवरती बंदी आणण्यात आलेली आहे.
मटन
त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे.
मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आत्ताचा नाही, कुणालाही कंपल्शन त्या अनुषंगानं नाही, आणि हा निर्णयच मुळात काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे. त्या काँग्रेसवाल्यांना आपण विचारलं तर बरं होईल. आणि इम्तियाज जलीलना म्हणा त्या मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आपण तो सोनिया गांधीला विचारला पाहिजे, आपण राहुल गांधीला विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब अशा निमंत्रणाचा स्वीकार करत नाहीत.
दुसरं उद्धव ठाकरे असं म्हणतायत की सरन्यायाधीशांना त्यांनी विनंती केलेली आहे की लोकशाही जे आहे ते तिकडे तडफडते, शेवटचा घटका मोजते, तर तिकडे लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कसं उत्तर?
उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत, ते न्यायव्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात, न्यायव्यवस्थेलाही वरही बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी व्यक्त केला असावा.